हॅलो, आज आपण हा छानसा मोदक कसा करायचा ते बघणार आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील, तर आपण त्यांच्यासाठी असा लोकरीचा छानसा मोदक करणार आहे. आज कसा करायचा ते बघू आपण. याच्यासाठी फक्त आपण आज फक्त मोदक करणार आहे. केळीचं पान पण केलेलं आहे लोकरीचं, ते पण आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. आता फक्त हा मोदक कसा करायचा ते बघणार आहे. त्याच्यासाठी व्हाईट कलरची लोकर लागणार आहे आपल्याला आणि आपली 14 नंबरची सुई लागणार आहे. चला आता आपण आता सुरू करू. आपण सुरुवातीला 7 साखळ्या घ्यायच्या आहे. साखळ्या घेतल्यावर आपण याला इथे जोडून घ्यायचं. येस. आणि आता या गोलमध्ये आपण 12 खांब घेणार आहे. 12 डबल क्रोशा करायचे. आधी इथे 2 साखळ्या घ्यायच्या आणि मग आपण हा जो गोल तयार झाला आहे आपला, या गोलमध्ये आपण 12 डबल क्रोशा करणार आहे. डबल क्रोशा म्हणजे 3चा 2, 2चा 1 असं आपण 12 वेळा करणार आहे. आता आपण इथे 12 खांब घेतलेले आहे पहिल्या राऊंडला आणि याला इथे जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण वरती प्रत्येक खांबाच्या गॅपमध्ये 2-2 खांब टाकणार आहे, 2-2 डबल क्रोशा करणार आहे. 2 डबल क्रोशा टाकायचे. हा एक खांब आहे, हे खांबच्या गॅपमध्ये आपण इथे 2 डबल क्रोशा घेणार आहे. दुसरा राऊंड आहे आपला आता, हा दुसऱ्या राऊंडला 2-2 डबल क्रोशाचा आपण हा राऊंड करणार आहे. पूर्ण राऊंड असाच करायचा आहे. हे 2 खांब आहे, याच्यामध्ये इथे आपण 2 डबल क्रोशा टाकतो. आता आपला दुसरा राऊंड कंप्लीट झालेला आहे. आपण प्रत्येक याच्यामध्ये 2-2 खांब टाकलेले आहे. आता याला इथे जोडून घ्यायचं आणि नंतर नंतर प्रत्येक दोन दोनच्या प्रत्येक याच्यामध्ये एक एक खांब घ्यायचा आहे. म्हणजे आपण दोन दोन घेतले होते, आता प्रत्येकी एक एक खांब घ्यायचा आहे. दोन साखळ्या घ्यायच्या आणि प्रत्येक याच्यात एक एक खांब टाकायचा. इथे एक टाकलं, परत म्हणजे जे दोन घेतले त्याच्यामध्ये पण एक टाकायचा, त्याच्या आजूबाजूला पण एक एक टाकायचा. आता तिसरा राऊंड आपला पूर्ण करून घेणार आहे आपण. प्रत्येकी एक एक डबल क्रोशा करत घ्यायचा आहे आपल्याला. येस, प्रत्येक याच्यात डबल क्रोशा. हे बघा, आता आपला हा राऊंड पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक याच्यामध्ये एक एक डबल क्रोशा टाकून घेतला प्रत्येक याच्यामध्ये. आणि आता इकडे शेवटी याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यानंतर आपण वरती चौथा राऊंड करणार आहे. ही अशी मोदकाची जी पारी असते ती पारी तयार होते. आता इथे एक डबल क्रोशा आणि या खांबावर एक डबल क्रोशा, दोन डबल क्रोशा घेतले. आणि हा जो गॅप आहे, हा जो खांब आहे आपल्याला हा खांब असा उचलायचा आहे, इकडने सुई टाकायची आणि असा उचलायचा आहे याला. परत पुढचे जे दोन खांब आहे त्याच्यावर खांबावर खांब घ्यायचे, दोन डबल क्रोशा दोन वेळा प्रत्येक खांबावर, दोन खांबावर दोन डबल क्रोशा घेतले आपण. आणि हा जो पुढचा खांब आहे याला साईडने उचलायचा आहे असं. <clears throat> हा जो खांब आहे याला इकडने सुई टाकून असं उचलायचं असं. आणि हा राऊंड असाच कंप्लीट करायचा आहे. परत पुढचा खांब फोडायचा आणि एक डबल क्रोशा, परत पुढच्या खांबावर दुसरा डबल क्रोशा, आणि तिसरा येईल त्याला आपल्याला असं साईडने उचलायचं आहे आणि त्याचा डबल क्रोशा विणायचा. आता असेच आपण 3 राऊंड करणार आहे.
म्हणजे आपलं मोदकाचं सारण भरायचं जे पारी तयार होते तो खोलगट भाग तयार होईल इथे, तो भाग तयार करून घ्यायचा आपल्याला. 3 राऊंड करायचे असेच. हे पहा आता आपल्या हे इथे मोदकाची जी पारी आहे ती पूर्ण असा खोलगट भाग इथे तयार झालेला आहे. आपण 3 राऊंड करून घेतलेले आहे हे, 1 2 3. आपण 3 राऊंड केल्यानंतर आता याच्यामध्ये सारण भरणार आहे. आता आपलं सारण हे असं असणार आहे कापसाचं, असा कापूस असतो कॉटनचा किंवा मग प्लास्टिकचा, असा बाजारात मिळतो हा, हा आपण त्याच्यामध्ये भरणार आहे. आणि हा जर नसला तर तुम्ही आपली जी प्लास्टिकची पिशवी असते नरम नरम कॅरी बॅग, ती पण याच्यामध्ये भरू शकता, किंवा मग आपला जो नॉर्मल कापूस असतो, आपला वाती बनवायचा कापूस, तो पण भरला तरी चालेल. आता हा आपण याच्यामध्ये असा भरून घेतलेला आहे आतमध्ये, तुम्ही कुठलाही कापूस भरू शकता. आणि आता याच्यानंतर आपण याला बंद करत घेणार आहे. आता आपण म्हणजे साईड आपण हे जे खांब उचलून घेतलेले होते असे इकडने असे करून, हे खांब आपल्याला फक्त आता याच्यामध्ये विणत घ्यायचे आहे. आता या खांबावर खांब नाही घ्यायचे, फक्त जे आपण या कळ्या केलेल्या आहे ह्याच्या वरती दिसतंय आपल्याला हे खांब घ्यायचे. आता आपण यांना बंद करत घेऊ. ह्याच्या कळ्या आहे ह्या उचलायच्या आपल्याला आता फक्त अगदी जवळ घ्यायचं हे असं आणि याला बंद करत घ्यायचं. येस, हे असं आपण आता पूर्ण बंद करत घेऊ इकडे. हे पहा आता आपण हे पूर्ण असं बंद करून घेतलेलं आहे आपलं. आणि आता ह्या ज्या आपल्या कळ्या आहेत मोदकाच्या ह्या कळ्या आपण जसं आता हे बंद करून घेतलं त्याच पद्धतीने वरती बंद करत जायचंय. आपण असेच 2 राऊंड करून घेणार आहे. फक्त ह्या ज्या कळ्या आहेत त्या कळ्यांचा आपले खांब उचलायचे आणि त्याचा आपण 2 राऊंड करून घेणार आहे असेच याच पद्धतीने. म्हणजे आपलं जे मोदकाचं वरचं जे टोक असतं ते तयार होईल. आता इथे आपलं बेस तयार झालेला आहे, असं खाली तयार झालेलं आहे. आता वरचं जे आपलं टोक आहे मोदकाचं ते आपण इथे तयार करत घेतोय. आता याचे 2 राऊंड करू आपण असेच. आता आपण याचे आता हा आपला 2 राऊंड कंप्लीट करून झालेले याचे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला वरती याचं हे टोक जे आहे टोक तयार करून घेतलेले त्याला बंद करून घ्यायचे. स्लिप स्टिच घेऊन आपण याला हे बंद करत घेणार आहे. जे वरचे चैन दिसत आहे या साखळ्या, या साखळ्यांमधून आपण स्लिप स्टिच घेत घेत बंद करून घ्यायचे. हे असं या पद्धतीने जे साखळ्या दिसत आहे ना, या साखळ्यातून आपण स्लिप स्टिच घेऊन याला बंद करून घेते. आता हे आपण स्लिप स्टिचने बंद करून घेतले आणि शेवटी याला असं करणे असं टाकून असं बंद करून घ्यायचं आहे. असं या पद्धतीने याला वरती शेवटी बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे. आता याला इकडे कट करून आपण हा दोरा खाली ओढून घेणार आहे. हा दोरा इथे वरती आपण कट करून घेऊ. इथे घट्ट करून घ्यायचं याला आणि इकडने खाली ओढून घ्यायचं.
या पद्धतीने आपण त्याला खाली ओढून घेतलेलं आहे. आणि मी पिन लावलेली होती इथे समजण्यासाठी सुरुवात कुठून आहे म्हणून. याचा या पद्धतीने आपला आता हा मोदक तयार झालेला आहे. किती छान आणि सिंपल अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप कसं मोदक करायचा ते बघितलेलं आहे. एकदम छान सोपा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघा सुरुवातीला, नक्की जमेल. Thank you.